नमस्कार. आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे हे सांगणारी काही लक्षणं मी तुम्हाला आज सांगणार आहे. 1, मनात सतत विचार येतात, अनेकदा जीवन संपवावे असे देखील वाटते. 2, घरातील काही ना काही साहित्य सतत तुटत राहते, सतत खराब होत राहते. क्रमांक 3, घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस व थकवा येतो, कोणत्याही कामात मन लागत नाही, शरीरात ऊर्जा नसल्यासारखे वाटते. 4, घरातील व्यक्ती सतत आजारी राहतात. क्रमांक 5, एखाद्या गोष्टीची सतत काळजी वाटत राहते. क्रमांक 6, एखादे होणारे काम शेवटच्या टप्प्यात येऊन थांबते किंवा एखादी चांगली आलेली संधी हातातून निसटून जाते. 7, सतत वाईट स्वप्न पडतात. आणि 8, घरात कुणीतरी असल्याचा भास होणे. ही सर्व निगेटिव्ह एनर्जी असल्याची लक्षणे.